की तुम्ही आठवड्याची सुरुवात खूप चांगल्या पद्धतीने केली, तुमचं नियोजन खूप चांगलं आहे आणि तुम्ही सेल्फ स्टडी करताय, पूर्ण आठवड्याचं नियोजन केलं आहे, पहिला दिवस तुमचा खूप चांगला गेला किंवा महिन्याचं नियोजन केलं आहे, महिना पण चांगला गेला, पण नंतर तुम्हाला असं जाणवलं की जे ठरवलं होतं, ज्या पद्धतीनं अभ्यास व्हायला हवा होता तितकासा माझा अभ्यास होत नाही आहे. आणि याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण कोणाला अकाउंटेबल नाही आहे, आपल्याकडे डिटेल शेड्यूल नाही आहे, आपलं मायक्रो प्लॅनिंग ठरलेलं नाही आहे. फक्त आपल्यासमोर एकच ध्येय ध्येय आहे की आपल्याला दोन हजार पंचवीसला दोन हजार सव्वीसला एक्झाम द्यायची, बस इतकं ब्रॉडर टार्गेट ठरवून आपण चाललो आहे, पण त्याचं मायक्रो प्लॅनिंग केलेलं नाही आहे. आणि जर मायक्रो प्लॅनिंग करायचं असेल, त्याची अकाउंटेबिलिटी वाढवायची असेल तर कोणत्या ना कोणत्या मेंटॉरची गरज आहे, गुरुची, एका मित्राची किंवा ज्याला आपण अकाउंटेबल राहू शकतो अशा एका व्यक्तीची गरज आहे. तुम्हाला आठवत असेल की किंवा तुम्ही कुठे ऐकली असेल ही स्टोरी, आपण एक मगध नावाचं डायनॅस्टीबद्दल ऐकलेलं आहे बघा, मगध साम्राज्य. आणि ह्याचं नाव ऐकल्यानंतर आपल्यासमोर एकच दोन राजे उभे राहतात, एक चंद्रगुप्त मौर्य आणि त्याचाच नातू अशोका. आता ह्या साम्राज्यापूर्वी एक साम्राज्य तिथं ऑलरेडी अस्तित्वात होतं, एका घराण्याची सत्ता त्या साम्राज्यावर होती, ते म्हणजे नंद घराणं. कारण नंदाला हरवल्यानंतरच चंद्रगुप्ताचं साम्राज्य तिथं उभं राहिलं. नंदाचा जो शेवटचा राजा होता धनानंद, ज्याला धन आणि आनंद दोन्ही गोष्टी प्राप्त होत्या, पण दोन्हीचं नियोजन न करू शकल्यामुळे त्याचा उन्मादपणा वाढला, ज्याची प्रचिती आली चाणक्याला. आणि चाणक्याने केलेल्या आव्हानातून पुढे चंद्रगुप्त मौर्य गादीवर आला. आता चंद्रगुप्ताचं साम्राज्य उभं राहण्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका कोणी निभावली असेल ती म्हणजे चाणक्याने. मग आपल्या आयुष्यातही अशा चाणक्याची आवश्यकता आहे का, जो आपल्याला मार्गदर्शन करेल, किंवा एका गुरुची, एका फिलॉसॉफरची, एका गाईडची, म्हणजे आपण ज्याला मितवा म्हणतो, मित्र, तत्वज्ञान वाटाडा, अशाची गरज आहे का, ज्याला आपण हे शेड्यूल बनवू शकतो, ज्याच्यासोबत या गोष्टी शेअर करू शकतो. म्हणजे आपलं आठवड्याचं नियोजन होईल, आपलं महिन्याचं नियोजन होईल, आपलं वर्षांचं नियोजन होईल आणि त्याचसोबत आपलं विषयांचं सुद्धा कम्प्लिशन होईल, ज्याच्यामुळे निश्चित आणि रिलायबल टार्गेट आपण अचीव करू शकतो. मग असं टार्गेट अचीव करायचं असेल तर त्याच्यासाठी एक मेंटॉरशिप नावाचा फॉर्मॅट असतो. बऱ्याचदा आपल्या Maharashtra तील विद्यार्थी सेल्फ स्टडीवर रिलाय राहतात किंवा कोणतरी त्यांना लायब्ररीमध्ये त्यांच्या गाईड करणारा मित्र असतो, एखादा सिनियर असतो, त्याने सांगितल्याप्रमाणे पुस्तक वगैरे वाचत असतो आपण. आता तोही त्याचा अभ्यास करत असतो, तो तुमच्याकडे तितकंच लक्ष देऊ शकत नाही, परंतु त्याने सुरुवातीला केलेल्या मार्गदर्शनानुसार आपण आपली वाटचाल करत असतो. क्लास महागडे आहेत, क्लासची लाख लाख रुपयाची फी आपल्याला परवडत नाही, मग मला क्लासही नाही करायचा आणि मी सेल्फ स्टडी करतोय त्याच्यातही माझं सातत्य नाही आहे, तर मग या दोन्हीच्या मध्ये कुठला मार्ग आहे का? तर हो, नक्कीच मार्ग आहे आणि त्याला आपण मेंटॉरशिप म्हणतो. जी मेंटॉरशिप आपल्याद्वारे फक्त आता मेन्सच्या मुलांसाठी होती, दोन हजार चोवीसला जी मेन्सला मुलं आहेत त्यांच्यासाठी होती, तीच मेंटॉरशिप थोडीशी मोल्ड करून सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण उपलब्ध करत आहोत. ज्याच्यामध्ये आता हे लेक्चर आहे ते N C E R T based मेंटॉरशिपचं आहे, त्यासोबत आपली एस एची मेंटॉरशिप आहे आणि जी एस फोरची देखील मेंटॉरशिप आहे. याच्यामध्ये तुम्हाला आठवड्याचं टार्गेट दिलं जातं, डेचं टार्गेट दिलं जातं, त्यासोबत त्याची टेस्ट कंडक्ट होते आणि त्या टेस्टचं वन टू वन इव्हॅल्युएशन केलं जातं. आता याचं संपूर्ण शेड्यूल मी पुढच्या स्लाइडमध्ये कंडक्ट केलेलं आहे.
ओके, आता हे आपल्याकडे जे मॉडेल आहे बघा एन सी आर टी बॅचचं, आता याच्या मेंटॉरशिपमध्ये आपण नक्की काय करतो, तर इथे तुम्हाला डे, डेट्स आणि N C R T name, topics वगैरे दिसत असेल. आता डे आणि डेट आपण तुमच्या शेड्यूलनुसार अकॉर्डिंगली हे करतो, फिल करतो. म्हणजे आता तुमचं आणि माझं वन टू वन सेशन होणार, ज्याच्यामध्ये आपण हे टाइम टेबल डिसाईड करणार वीकचं काय असेल तुमचं. मग तुमचा समजा मंडेला शेड्यूल चालू झालं असेल आणि समजा एक तारखेला मंडे आहे, तर एक तारखेला मंडेला तुम्हाला मी पॉलिटीचं शेड्यूल देणार. आता जर पॉलिटीचे N C R T already cover केले असेल एखाद्या व्यक्तीने तर त्याच्यासाठी शेड्यूल वेगळं असेल, पण ज्याने नाही केली, अगदी फ्रेश आहे, त्याच्यासाठी कसं असणार, जर पॉलिटीचं नऊ नाईन्थ स्टँडर्डचं पॉलिटीचं बुक आहे डेमोक्रॅटिक पॉलिटिक्स, आता याच्यामधले टॉपिक्स आपण ठरवणार की कोणत्या दिवशी किती होऊ शकतात. जर खूप फ्रेश विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी एका दिवसात एक बुक कव्हर करणं शक्य नाही आहे, किंवा कोणी जॉब करत करत अभ्यास करतंय किंबहुना कोणी डिग्रीसोबत अभ्यास करतंय, तर त्याच्यासाठी शेड्यूल कसं असेल, एका दिवसामध्ये एक टॉपिक वाचायचा. मग एक टॉपिक असा करत करत त्याचं ते पुस्तक नाईन्थ स्टँडर्डचं पाच दिवसामध्ये कव्हर होणं अपेक्षित आहे. काहींसाठी कदाचित तो वेळ लागू शकतो, आपण पहिल्या दोन दिवसातच त्याचा अंदाज घेऊ शकतो की किती विद्यार्थ्यांना वेळ लागतोय. मग पाच दिवस झाल्यानंतर सॅटरडेला, आता फ्रायडेपर्यंत हे पाच दिवसांचं शेड्यूल झालं तर सॅटरडेला आपण त्याच्यावर एक टेस्ट ठेवणार. एक ऑब्जेक्टिव्ह बेस्ड टेस्ट असेल आणि एक थेरी बेस असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही रायटिंग कराल, तुमचे काही क्वेश्चन्स मी देणार, त्याच्यावर एक शॉर्ट लेंथ आपण टेस्ट घेणार. त्यानंतर आपण टेन्थचं पॉलिटी करणार, मग इलेवन्थचं पॉलिटी, असं प्रत्येक टॉपिक वाईज कोणत्या दिवशी किती होऊ शकतं हे आपण ठरवणार. संडेला आपण सुट्टी देणार आहे. संडेमध्ये तुम्ही थोडासा रिलॅक्स मोडमध्ये राहू शकता, रिव्हिजन करू शकता, किंबहुना तुमचं काय अदर शेड्यूल असेल तर ते कव्हर करू शकता. परंतु बाकीचा जो दिवसांचा टाईम आहे त्याच्यामध्ये आपण सिक्स आवरपेक्षा जास्त टाईम आपण स्टडीला द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये N C R T cover करणं, त्यांच्यावरची टेस्ट देणं, ऑब्जेक्टिव्ह टेस्ट देणं प्लस मेन्स ओरिएंटेड टेस्ट देणं अपेक्षित आहे. यानंतर आपण इलेवन ट्वेल्थ असं करत करत एक सब्जेक्ट संप संपवणार. आता जसं की हा पॉलिटीचा सब्जेक्ट पूर्णपणे संपलेला आहे एन सी आर टीचा. त्यानंतर आपण वळणार ते म्हणजे पॉलिटीचे ॲक्च्युली दोन पार्ट होते ट्वेल्थसाठी, हिस्ट्रीकडे. मग आता हिस्ट्रीमध्ये कोणता घ्यायचा पहिला, तर ट्वेल्थमधला पार्ट वन, ट्वेल्थचा पार्ट टू आणि पार्ट थ्री. आता हे मला मेजर वाटतात, त्याच्यामुळे मी हे याच्यामध्ये ठेवलेले आहेत. काही जण अगदी सिक्स स्टँडर्डपासून हिस्ट्री वाचतात, परंतु आपल्या रेफरन्स बुकमध्ये पण आपण त्याला ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी सिक्सपासून वाचायची इथे काही गरज नाही आहे. तर हे कव्हर केलं तरी चालू शकतं. जॉग्राफीच्या बाबतीत पण असंच आहे. जॉग्राफीचे इलेवन्थ आणि ट्वेल्थचे जे एन सी आर टी आहेत, मग फंडामेंटल ऑफ फिजिकल जॉग्राफी असेल किंवा फिजिकल एन्व्हायरमेंट असेल, या सगळ्यांचा आपण एक इथे शेड्यूल केलेला आहे. त्यानंतर पुढे बघा इकॉनॉमीचं सुद्धा शेड्यूल आहे, मॅक्रो इकॉनॉमिक्स. या पद्धतीने आपण याला प्रेफरन्स देणार. काही विद्यार्थ्यांना जर दुसरा विषय आधी करायचा असेल, जसं की इकॉनॉमीपासून सुरुवात करायचं असेल, तर इकॉनॉमीला पण आपण प्रायोरिटी देऊ शकतो. त्यानंतर जॉग्राफी आणि त्यानंतर हिस्ट्री किंवा पॉलिटी असंही आपण शेड्यूल ठेवू शकतो. मग हे तुमच्यानुसार, तुमच्या गरजेनुसार आणि तुमच्या क्षमतांनुसार आपण हे डेकोरेट करणार आहोत. आणि याचं अकाउंटेबिलिटी आपली मंथली असेल, वीकली असेल, प्लस डे बाय डे सुद्धा असेल. म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही टॉपिक कव्हर केल्यानंतर काही डाऊट्स असतील ते मला विचारू शकता. टॉपिक्सवर टेस्ट कंडक्ट होणार, ती टेस्ट झाल्यानंतर आपण एकमेकांशी बोलू शकतो, कोणत्या चुका झाल्या, कोणत्या चुका अवॉइड करायच्यात. याच्यामुळे काय होतं, तुम्हाला एक वीकचं टार्गेट लक्षात येतं, त्यानंतर वीकचं शेड्यूल पूर्णपणे तुमच्याकडे असतं, त्याच्यामुळे तुम्ही भरकटत नाही, एक टार्गेटेड अभ्यास होतो आणि तुमचा सिलेबसही कव्हर होतो. त्याच्यामुळे हे N C R T based model सर्वांसाठी उपलब्ध आहे. याच्या ॲडमिशनसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी नॉमिनल फीजमध्ये आपण हे चालू केलं आहे आणि याच्यामध्ये कोणताही प्रॉफिट ओरिएंटेड मोटिव्ह नाही आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फाव फायदा व्हावा, पण त्यांची अकाउंटेबिलिटी राहावी. अगदी फुकट दिल्याने विद्यार्थी याला अकाउंटेबल राहणार नाहीत, त्याच्यामुळे काही नॉमिनल प्राईजमध्ये त्यांना ह्या अकाउंटेबिलिटीसाठी आपण हे मॉड्यूल लॉन्च करत आहोत.